पारा तालुका वाशी जिल्हा उस्मानाबाद धाराशिव येथे शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये आदली उडवल्या असता या आदलीने दोघांना जखमी केलेले आहे. ते गंभीर जखमी झाले असून त्यांना वाशी रुग्णालयामध्ये दाखल केले असता त्यांनी उस्मानाबाद धाराशिव येथील वैद्यकीय महाविद्यालयामध्ये त्यांना रेफर केलेले आहे. या ठिकाणी अक्षता संतोष भराटे वय वर्ष बारा वर्ष, इयत्ता सहावीमध्ये शिकणारी ही मुलगी आहे. तसेच महेंद्र किंचित गवळी वय वर्ष पस्तीस हे वाशी येथील रहिवासी आहेत. हे गंभीर जखमी झालेले असून यांना या ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालय उस्मानाबाद धाराशिव येथे उपचार सुरू करण्यात आलेले आहेत. पाहूया नेमके काय घडले ते.
तिचा उत्सव चालू होता. मग आम्ही असं चौकात जमून असा झेंडा वगैरे म्हणजे असं फडकवला, झेंडा आपला ध्वजारोहण केलं आणि ध्वजारोहण केल्यानंतर म्हणजे असं आदल्या वगैरे वाजत होत्या. तेवढ्यात असा स्फोट झाला आणि नंतर एक मुलगी अक्षता संतोष अं, भराटे हिला असं म्हणजे असं चेहऱ्यावरती इथं काहीतरी लागलं उडून आणि नंतर तात्या किंचे गवळी त्याला असं इथं नरड्याला असं काहीतरी असं म्हणजे गुपसल्यासारखं इथं असं लागलं, असं उडून काहीतरी लागलेला प्रकार असा झाला आणि त्याच्यामुळे आम्ही तिथं वाशीला घेऊन गेलो दवाखान्यात. मग तिथे त्यांना तात्पुरती ट्रीटमेंट केली आणि नंतर अं, इकडं धाराशिवला रेफर केलं तिथून त्यांना. मग इथं आता आणलं आहे. आता दोघांची बी परिस्थिती एकदम व्यवस्थित आहे, काय भिण्याची गरज नाही. सगळे गावकरी इथं जमलेले आहेत.
घ्यायचं का?
नाही, बस झालं.